संपली बुवा परीक्षा, लागली आता सुट्टी. खोक्यातल्या खेळण्यांशी पुन्हा जमली गट्टी. झुम झुम विमान लागतं आकाशात उडू, घरभर पसरतात रंगीत रंगीत खडू. झाडावरच्या कैऱ्यांवर दुर्बिणीची नजर, नेम लावण्यासाठी क्षणात बेचकी होते हजर. पिटुकली भातुकली मांडते मोठा संसार, लुटूपुटूचा स्वयंपाक क्षणात होतो तयार. उन्हाची दुपार पुस्तकात रमते, घर बसल्या दुनियेची सफर करून येते. संध्याकाळी निघते झोकात सायकलीची स्वारी, ट्रिंग ट्रिंग करत गावभर मारून येते फेरी. बॅट आणि बॉलचा रंगात येतो खेळ, कळत नाही कधी येते घरी जायची वेळ. गच्चीवर रात्री रंगतात भूतांच्या गोष्टी, भेंड्या लागतात गाण्यांच्या अगदीच वाटता भीती. काल तारीख वार यांच्याशी कट्टी, संपूच नये वाटते अशी उन्हाळ्याची सुट्टी. संपूच नये वाटते अशी उन्हाळ्याची सुट्टी.
चिऊकाऊची गाणी ऐकूही शकता.